पोलीस अधीक्षक संजय जाधव यांनी काळभैरवनाथ यात्रेनिमित्त मंदिरास दिली भेट. धाराशिव जिल्ह्यातील अंबीगावचे ठाणे अंतर्गत सोनारी येथील काळभैरवनाथ यांची यात्रा दिनांक 24 एप्रिल 2025 ते 26 एप्रिल 2025 साजरी होणार आहे. यानिमित्त लाखो भाविक श्री क्षेत्र सोनारी येथे दाखल होणार आहेत. भाविकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने कोणत्याही प्रकारचा अपघात होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरिता जिल्हा पोलीस अधीक्षक संजय जाधव यांनी सोनारी येथे मंदिर परिसर, यात्रा परिसर, रथमार्ग, वाहन पार्किंग व्यवस्थापनाची पाहणी करून यात्रा बंदोबस्त कामी नेमण्यात आलेले पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार, होमगार्ड यांना योग्य त्या सूचना देऊन मार्गदर्शन करण्यात आले. सदर वेळी उपविभागीय पोलीस अधिकारी गौरीप्रसाद हिरेमठ, अंबी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक खरड, बंदोबस्तावरील अधिकारी, अंमलदार हजर होते. बंदोबस्त कामी 20 पोलीस अधिकारी, 75 पोलीस अंमलदार, 215 home guard, RCP platoon, BDS पथक, महिला छेडछाड विरोधी पथक नेमण्यात आले आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.